नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील A D M Latur plot येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज वारे मंगळवार. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. A D M Latur plot या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, होते आजचे A D M Latur plot येथील सोयाबीन भाव आजचे.